नमस्कार माझ्या बारावीच्या मित्रांनो, मी डॉक्टर हार्दिक रायसोनी आपल्या सर्वांचं टार्गेट अकॅडमीच्या वतीने ऑनलाईन सेशन मध्ये स्वागत करतो. मुलांनो, आजच्या आपल्या ऑनलाईन सेशन मध्ये मी पहिल्यांदा तुमच्यासोबत काही छोट्याशा गप्पा मारणार आहेत. आपला आजचं महत्वाचं टॉपिक आहे, ज्या विषयावर आपल्याला बोलायचं आहे तो आहे MHT-CET. मुलांनो, जे आम्ही वर्षभर हे शब्द बोलत होतो माझ्या बारावीच्या मित्रांनो, आज बोलता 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 वर्ष संपलेलं आहे. वर्ष संपलंय. अगदी आजच्या एका महिन्यावर तुम्ही बोर्ड एक्झाम साठी तयार होताय. बोर्ड एक्झाम्स आपली 21 फेबला चालू होते आणि एक्झाम कधी संपते? एक्झाम संपते 6 मार्चला. मॅक्सिमम लोकांची एक्झाम संपून जाईल. जॉग्राफी, IT वगैरे विषय बाकी राहतील, पण मॅक्सिमम पब्लिक PCMB वाली हे 6 मार्चला फ्री होऊन जात आहे. त्याच्यानंतर जर खरं आयुष्याचा जो टर्निंग पॉईंट येणार आहे तो आहे ज्या दिवसासाठी तुम्ही खरं ही जर्नी सुरू केली होती, तो असणार आहे 16 एप्रिल 2024. मुलांना, मी दरवर्षी बघतो मुलांची एक बॅच येते, एक बॅच जाते. या सगळ्यांच्या मुलं येईल, मुलं जाईल, पण एक गोष्ट जी कॉन्स्टंट राहते, जो सगळ्यांचं आयुष्य बदलण्याची कॅपॅसिटी ठेवतो तो असतो हा दिवस. हा दिवस म्हणजे तुमचा MHT-CET चा दिवस. MHT-CET मुलांनो, ही आपल्यापैकी मॅक्सिमम लोकांसाठी एक टर्निंग पॉईंट असणार आहे. आपण आपल्या पुढच्या आयुष्याच्या 40 वर्षात काय करणार आहोत, आपलं आयुष्य कोणत्या दिशेने जाणार आहे, ती दिशा ठरवणारी ही एक एक्झाम असणार आहे MHT-CET. आणि जर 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 तुम्हाला ह्या एक्झाम मध्ये मॅक्सिमम स्कोअर करायचा असेल, तुम्ही वर्षभर काही केलंय नाही केलंय, तुम्ही आता काय करणार आहात नाही करणार आहात, जर तुम्हाला तुमची लाईफ जर चेंज करायची असेल तर तुमच्यासाठी मुलांनो एकच रस्ता आहे, रस्ता आहे Target Academy Nashik. मुलांनो, मी काही तुम्हाला खोटे आश्वासन देणार नाही, कारण आपल्यालाही माहिती अगदी कालावधी खूप छोटा आहे. 6 मार्चला तुमची एक्झाम संपते, 7 मार्च पासून आपण crash course सुरू करूयात ते 16 एप्रिल, रफली 35 दिवसाचा हा टाइम पिरियड राहणार आहे. किती दिवस आहे आपल्या हातात? 35 दिवसात. 35 दिवसात मुलांनो काही तुमची लाईफ चेंज नाही होणार आहे, पण 35 दिवसात तुम्ही आज जिथे आहात मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकतो की तुमचे मार्क्स इम्प्रूव्ह झालेले असणार आहेत. तुम्ही आज जिथे उभे आहात तुमचा रिझल्ट बदललेला राहणार आहे. आणि जर रिझल्ट बदलायचा आहे, जर आयुष्य बदलायचं आहे तर त्याच्यासाठी एकच रस्ता आहे, Target Academy Nashik. यंदाच्या वर्षी Target Academy Nashik दोघंही पद्धतीने ऑनलाईन तथा ऑफलाईन दोघंही मेथड्समध्ये crash course घेणार आहेत. तर तुम्हाला जर फक्त घरूनच अभ्यास करायचा असेल, तुम्हाला जर येण्या जाण्या टाइम वेस्ट नसेल करायचा, तर you can opt for online. Online खूप चांगली संधी असते, त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या मनानुसार लेक्चर्स बघू शकता. लाईव्ह लेक्चर्सही असणार आहे, तुम्हाला रेकॉर्डेड लेक्चर्सही भेटणार आहे. म्हणजे तुम्ही मॅक्सिमम त्या लेक्चर्समधून गेन करून MCQ solve करू शकता. त्यातल्या त्यात तुम्हाला 24/7 टीचर्स सोबत ॲक्सेसिबिलिटी भेटणार आहे. कोणताही फॅकल्टी तुमचा डाऊट सॉल्व्ह करण्यासाठी कधी पण अवेलेबल असणार आहे. फक्त तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे, लवकरात लवकर टार्गेट अकॅडमी Nashik मध्ये एनरोल करा या क्रॅश कोर्ससाठी आणि आमच्यासोबत तुमच्या या जर्नीमध्ये सामील व्हा. मुलांनो, हे झालं आपलं आजचं इंट्रोडक्शन. हे फक्त मी तुम्हाला बेसिक माहिती दिली की आपण कोणत्या प्रकारे कोर्स लॉन्च करतोय.
कोर्स चालू होतोय मुलांनो 7th of एप्रिलला, 7th of मार्चला, 7th of मार्चला कोर्स स्टार्ट होणार आहे. आणि कोर्स कधीपर्यंत एक्सटेंड होणार आहे? 15th of April, म्हणजे अगदी सीईटीच्या एक दिवसा आधीपर्यंत आपला हा कोर्स चालणार आहे. त्याच्यामध्ये PCMB हे चारही विषय तुमचे कव्हर केले जातील. आणि यंदाच्या वर्षी PCB ची सीईटी अगोदर आहे आणि PCM ची नंतर आहे. तर PCB वाल्यांनो टाइम अगदी कमी आहे, तर लवकरात लवकर कोर्स जॉईन करा आणि या जर्नीमध्ये शामिल व्हा. मुलांनो, हे झालं बॅकग्राऊंड. आज आता मी तुम्हाला एक छोटासा टॉपिक शिकवणार आहे, कोणत्या पद्धतीने आपण पूर्ण हा crash course कंडक्ट करूयात त्याचा एक छोटासा डेमो म्हणून मी तुम्हाला एक टॉपिक शिकवतोय. आजचा आपला टॉपिक आहे मुलांनो ह्युमन हार्ट. ह्युमन हार्ट काय असतं? आपलं हार्ट एक बॉडीचा एक सर्वात महत्वाचा ऑर्गन आहे. काय काम करतो हार्ट? हार्ट आपले फिलिंग्स कंट्रोल करतो, इमोशन्स कंट्रोल करतो? नाही रे बाबा, हे ज्यांनी सांगितलंय ते चुकीचं सांगितलंय. हार्ट काय करतो? हार्ट आहे आपल्या बॉडीचा main pumping organ. Pumping organ काय पंप करतो हार्ट? हार्ट आपल्या बॉडीमध्ये ब्लड पंप करतो. बॉडीच्या प्रत्येक सेल पर्यंत, प्रत्येक टिश्यू पर्यंत जर ब्लड पोचतोय ते सगळं या ऑर्गनमुळे. कुठे असतं लोकेटेड? हार्ट असतं लोकेटेड आपल्या चेस्टमध्ये. लेफ्ट साइड की राईट साइड? दोघं पण नाही. हार्टची लोकेशन आहे मुलांनो in the center of the chest, center of chest, center of chest in between two lungs, आणि त्याला आपण बोलतो मीडियास्टिनल स्पेस. त्या स्पेसला काय बोलतो? मीडियास्टिनल किंवा मीडियास्टिनल स्पेस. मग असं का बरं बोलतोय रे लेफ्ट साईडला माझा हार्ट लोकेटेड आहे? मी तर तुम्हाला सांगितलं सेंटर, मग लेफ्ट साईडचं काय आहे? लेफ्ट साईडला फक्त हार्टचा अपेक्स टिल्टेड असतो. हार्टचा जो अपेक्स आहे म्हणजे जो टोक असतो टिल्टेड टुवर्ड्स लेफ्ट. मुलांना पूर्णचं पूर्ण हार्ट सेंटरमध्ये, फक्त त्याचा जो शेवटचा टोक असणार आहे तो लेफ्ट साईडला डेव्हिएटेड आहे. म्हणून आपण नॉर्मली कॉमन मॅनला कन्फ्युजन जातो की हार्ट राईटला आहे की लेफ्टला आहे की सेंटरमध्ये. हार्ट आहे सेंटरमध्ये in the mediastinum, but its apex is tilted towards left side. Next मुलांना, हार्टचं वजन किती आहे? हार्टचं वजन, हार्टचं वजन आहे 300 ग्राम इन मेल्स आणि 250 ग्राम्स इन फिमेल. मेलमध्ये किती आहे? 300 ग्राम. फिमेलमध्ये किती आहे? 250 ग्राम. म्हणजे आपण नेहमी बोलतो मुलांचं हृदय कधी पण मुलींपेक्षा मोठं आहे, हे त्याचं लाईव्ह एक्झाम्पल आहे. मुलांच्या हार्टचं वजन 300 ग्राम, मुलींच्या हार्टचं वजन 250 ग्राम. सॉरी मुलींनो. नेक्स्ट मुलांनो, हार्टचं ओरिजिन. हार्ट कोणत्या जर्म लेअर मधून आलेला आहे? Heart is mesodermal in origin. Mesodermal in origin. Mesoderm, endoderm, ectoderm हे आठवतं का? तिघ जर्म लेयर्स रिप्रोडक्शन वाल्या चॅप्टर मध्ये शिकतात. तर हार्ट आहे मिझोडर्मल इन ओरिजिन. हा पण एमसीक्यू तुम्हाला येऊ शकतो. याच्या व्यतिरिक्त मुलांनो हार्ट बद्दल तुम्हाला काय माहिती पाहिजे की हार्टची वॉल्स.
Wall of heart. आता हार्टची वॉल हे आपण डिटेलमध्ये घेऊयात. हार्टची वॉल किती लेयर्स असतात माहिती मुलांना तुम्हाला? 3 लेयर्स असतात. हार्ट वॉल्स 3 लेअर असतात. सर्वात बाहेरून असते मुलांना पेरिकार्डियम. मिडलमध्ये कोणतं असतं? ही हार्टची जी टोटल आउटरमोस्ट वॉल आहे ना, त्याची कव्हरिंग आहे पेरिकार्डियम. त्याची कव्हरिंग काय आहे? पेरिकार्डियम. आता ह्या पेरिकार्डियम काय पहिले तर covering of heart wall, covering of heart wall, जी हार्टच्या वॉलला कव्हर करून ठेवते. आता हार्टची जी वॉल आहे तिचे 3 लेयर्स आहे. तिचे 3 लेयर्स कोणते कोणते? पहिलं आहे एपिकार्डियम. पहिलं काय मुलांनो? एपिकार्डियम. दुसरं माहिती तुम्हाला कोणतं आहे? दुसरं आहे मायोकार्डियम. आणि सर्वात आतमधून असतं एंडोकार्डियम. हार्टची जी वॉल आहे तिला जी कव्हरिंग आहे तिला बोलायचं pericardium, covering of heart wall. आणि हार्टची जी वॉल आहे तिचे 3 layer, epicardium, myocardium, endocardium. Cardium म्हणजे हार्ट, कार्डियम म्हणजे काय? हार्ट. एपी म्हणजे अबव, हार्टची सर्वात अबवची वॉल. मायो म्हणजे काय हो? मसल. मायो म्हणजे मिडल नाही, हे लक्षात असू द्या. मायो म्हणजे मसल आणि एंडो म्हणजे इनर, इनरमोस्ट. तर एपिकार्डियम, एंडोकार्डियम ह्या दोघांचं एकच कंबाईन रोल आहे. ह्या दोघांचं काम आहे प्रोटेक्शन. दोघांचं काम काय मुलांना? Protection of the heart. तर मायोकार्डियमचं काम काय आहे? मायो म्हणजे मी तुम्हाला काय बोललो? मसल. हार्टमध्ये कोणते मसल्स असतात? हार्टमध्ये स्पेशल मसल्स आहे ज्यांचं नाव आहे कार्डियाक मसल. नाव काय मुलांनो? Cardiac muscle. Cardiac muscle काय करणार आहे? Contraction and relaxation of the heart. Cardiac muscle काय करणार आहे? Contraction and relaxation of heart. आपल्या हार्टला कॉन्ट्रॅक्ट करायचं, रिलॅक्स करायचं. काय होईल कॉन्ट्रॅक्ट रिलॅक्स केल्याने? ब्लड आतमध्ये येईल आणि बाहेर जाईल. हे आहे मुलांनो हार्टची वॉल आणि त्याची कव्हरिंग म्हणजे पेरिकार्डियम. नेक्स्ट आता आपण हार्टचं स्ट्रक्चर शिकूयात आणि एक डबल सर्क्युलेशन नावाचा कन्सेप्ट असतो मुलांनो, तो बघूयात. आपल्याला मेनली शिकायचंय डबल सर्क्युलेशन. याच्यासाठी मुलांनो मी 2 कलर यूज करणार आहे या पूर्ण डायग्राम्स मध्ये. 2 कलर आहे. पहिले मी यूज करतो रेड. रेड कलर मुलांनो या पूर्ण केसमध्ये जो रेड कलर राहील, रेड कलर आपल्याला डिनोट करणार आहेत Oxygenated blood. Red colour म्हणजे कोणतं ब्लड मुलांना? ऑक्सिजनेटेड. आणि आपण इथे अजून एक ब्लड बद्दल बोलूयात, ब्ल्यू कलर. आणि ब्ल्यू कलर आपल्या इथे डिनोट करणार आहेत या पूर्ण पुढच्या पार्टमध्ये डिऑक्सिजनेटेड ब्लड. तर मुलांनो, डायग्राम जेव्हाही मी ड्रॉ कराल प्लीज कलर कोडिंग वर लक्ष द्या. रेड कलर म्हणजे कोणता ब्लड राहील? ऑक्सिजनेटेड. ऑक्सिजनेटेड ब्लड म्हणजे काय हो? ऑक्सिजनेटेड ब्लड म्हणजे ज्याच्यामध्ये ऑक्सिजन जास्त, CO2 कमी. ऑक्सिजनेटेड ब्लड मध्ये काय जास्त राहणार आहे? ऑक्सिजन जास्त, CO2 कमी. तर डिऑक्सिजनेटेड ब्लड मध्ये काय राहणार आहे? डिऑक्सिजनेटेड ब्लड ब्ल्यू कलरचं, याच्यामध्ये CO2 जास्त आणि ऑक्सिजन कमी. तर हे बेसिक टर्म्स आहे जे कलर कोडिंग या डायग्राम्स मध्ये आपण युज करूयात. तर मुलांनो, आता आपण हार्टची एक बेसिक डायग्राम ड्रॉ करूयात. मी तुम्हाला हार्ट शेप ड्रॉ नाही करत आहे, तुम्हाला एक बॉक्स फॉर्म मध्ये लक्षात ठेवण्यासाठी महत्वाचे पॉईंट सांगतोय. आपण एक वेगळा रंग घेऊ, ब्लॅक कलर तुम्हाला इथे दिसणार नाही म्हणून व्हाईट कलरची मी इथे भिंत ड्रॉ करतो. तुम्हाला बेसिक स्कूलमध्ये तुम्ही एक शिकला असाल की ह्युमन हार्ट किती चेंबर आहे. ह्युमन हार्ट 4 चेंबर आहे. 4 चेंबर म्हणजे काय? ह्युमन हार्टला 4 पार्ट्स मध्ये आपण डिवाइड करतो. जे वरचे 2 पार्ट आहे त्यांना आपण बोलतो एट्रियम. त्यांना काय बोलतो? एट्रियम. खालच्या 2 पार्ट्सला आपण बोलतो वेंट्रिकल. वरचे 2 एट्रियम, खालचे 2 वेंट्रिकल. तर आपण एक एक करून नावं देऊयात. ही लेफ्ट, ही राईट साइड, ही लेफ्ट साइड. एक लक्षात असू द्या, ही कोणती साइड आहे? राईट. राईट साइड मी ब्ल्यू कलरने ड्रॉ केली आहे. राईट साइडचा वरचा जो चेंबर असणार आहे त्याला बोलतो राईट एट्रियम किंवा राईट ऑरिकल, आणि खालचा जो असणार आहे तो असणार आहे राईट वेंट्रिकल. तो काय असणार आहे मुलांनो? Right ventricle. आणि लेफ्ट साइडला काय आहे? हा राहणार आहे लेफ्ट एट्रियम आणि हा राहणार आहे लेफ्ट व्हेंट्रिकल. मुलांनो, मी कलर कोडिंग खूप विचार करून ड्रॉ केलेली. Left side of the human heart always carries oxygenated blood. Left side नेहमी कोणतं ब्लड कॅरी करतं? ऑक्सिजनेटेड. तर राईट साइड नेहमी कॅरी करणार आहेत डिऑक्सिजनेटेड, हे लक्षात असू द्या. आता कस काय आणि डबल सर्क्युलेशन म्हणजे काय? डबल म्हणजे दोन, सर्क्युलेशन म्हणजे वाहनं. तर हार्ट मधून जर ब्लड दोनदा वाहलं, हार्ट मधून जर ब्लड दोनदा फ्लो झालं त्याला बोलायचं डबल सर्क्युलेशन. आता कसं काय होणार आहे तर लक्षात असू द्या, आपल्या बॉडीचं जितकं आणि जितकं डिऑक्सिजनेटेड ब्लड आहे, बॉडीचं सगळं डिऑक्सिजनेटेड ब्लड येऊन ओपन होतो राईट एट्रियम मध्ये. कुठे ओपन होत आहे? राईट एट्रियम मध्ये सगळं डिऑक्सिजनेटेड ब्लड बॉडीचं येतं. मग राईट एट्रियम मधून सगळंच सगळं डिऑक्सिजनेटेड ब्लड मुलांना कुठे जातं माहितीये? राईट वेंट्रिकल मध्ये. एक लक्षात असू द्या, ऑरिकल पासून ब्लड नेहमी वेंट्रिकल मध्येच येतं.
ऑरिकल पासून ब्लड नेहमी कुठे येतं? वेंट्रिकल मध्ये. तर राईट ऑरिकल पासून ब्लड आलं राईट वेंट्रिकल मध्ये. हा कोणता ब्लड आहे? ब्ल्यू कलरचा, म्हणजे डिऑक्सिजनेटेड. राईट वेंट्रिकल पासून हा ब्लड आता पुढे कॅरी करतो एक मोठा सारा पाईप. त्या पाईपचं नाव आहे मुलांना पल्मोनरी ट्रंक. पाईपचं नाव काय आहे? Pulmonary trunk. हा पल्मोनरी ट्रंक पुढे जाऊन दोन पार्ट्स मध्ये डिवाइड होतो. हा दोन ब्रांचेस देतो आपल्याला. त्या दोन ब्रांचेस एक ओपन होतं, कोणता रंग घेऊ, चलो व्हाईट घेऊयात. एक जातं राईट लंग मध्ये, एक जातं लेफ्ट लंग मध्ये. आणि हे जे ब्रांचेस आहे, या ज्या ब्रांचेस आहे मुलांना, यांना आपण बोलतो right and left pulmonary artery. यांना आपण काय बोलतो मुलांना? Right and left pulmonary artery. आता right and left pulmonary artery बद्दल सर्वात महत्वाचा पॉईंट जो तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, it is an important exception. Arteries only carry oxygenated blood. I repeat, arteries only carry oxygenated blood except pulmonary artery which carries deoxygenated blood. तर हा एक इम्पॉर्टंट एक्सेप्शन तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. ब्लड कुठे गेलं? लंग्स कडे. लंग्स कडे कशाला जातं रे? आपण लंग्स कडे काय पाठवतो? आपण श्वास घेऊन जो ऑक्सिजन आहे तो कुठे पोहोचतो? लंग्स मध्ये. तर लंग्स मध्ये आपण काय करतो? ब्लड मध्ये ऑक्सिजन टाकतो. ब्लड मध्ये आपण काय करतो? ऑक्सिजन टाकतो. त्या प्रोसेसला आपण काय बोलतो? त्या प्रोसेसला आपण बोलतो ऑक्सिजनेशन. या प्रोसेसला काय बोलतो मुलांना? ऑक्सिजनेशन. लंग्स मध्ये होणार आहे ऑक्सिजनेशन, म्हणजे ब्लड मध्ये ऑक्सिजन टाकलं जाईल, ब्लड मधून CO2 घेतलं जाईल. तर लंग्स पासून जो ब्लड बाहेर निघणार आहे तो कोणता असणार आहे? तो असणार आहे ऑक्सिजनेटेड. तो कोणता असणार आहे? ऑक्सिजनेटेड. तर इथून बाहेर ऑक्सिजनेटेड ब्लड आलं आहे. हे ऑक्सिजनेटेड ब्लड सगळंच सगळं कुठे येतंय? हे येतंय मुलांनो लेफ्ट ऑरिकल मध्ये. कुठे येतंय? Left auricle. आणि कोण घेऊन येतंय? Pulmonary vein. लक्षात असू द्या मुलांनो, पल्मोनरी वेन हा नाव, पल्मोनरी वेन पण एक इम्पॉर्टंट एक्सेप्शन आहे. All veins of the body carry deoxygenated blood. All veins of the body carry deoxygenated blood except pulmonary vein which carries oxygenated blood. हे लक्षात असू द्या. नेक्स्ट, लेफ्ट एट्रियम मध्ये ब्लड आलेलं आहे. लेफ्ट एट्रियम पासून ब्लड कुठे चाललंय मुलांनो? लेफ्ट एट्रियम पासून ब्लड जातं खाली. मी आताच तुम्हाला सांगितलं, सगळंच सगळं ब्लड ऑरिकल पासून जातं वेंट्रिकल, आणि हे जातं लेफ्ट वेंट्रिकल कडे. लेफ्ट वेंट्रिकल मध्ये ब्लड आलंय. आता ब्लड लेफ्ट वेंट्रिकलचं काम आहे पूर्ण बॉडीला ब्लड सप्लाय करणं. लेफ्ट वेंट्रिकलचं काम काय? आपली पूर्ण जी बॉडी असते त्याला ब्लड सप्लाय करणं. तर हे सगळंच सगळं ब्लड हे जाणार आहेत बॉडी पार्ट्सला.
बॉडीच्या प्रत्येक पार्ट पर्यंत हा ऑक्सिजनेटेड ब्लड जाणार आहे. आणि कोण घेऊन जाणार आहे? लेफ्ट वेंट्रिकल पासून कोण बाहेर येतं? Systemic aorta. कोण बाहेर येतंय? Systemic aorta. Right साइडला होता पल्मोनरी ट्रंक, लेफ्ट साइडला कोण आहे? सिस्टमिक ऑर्टा, जो पुढे जाऊन ब्रांचेस देईल आणि पूर्ण बॉडीच्या सगळ्या पार्ट्स पर्यंत ब्लड घेऊन जाईल. आता बॉडी पार्ट्सला ब्लड मधून काय घ्यायचंय, काय द्यायचंय? बॉडी पार्ट्स ब्लड मधून ऑक्सिजन घेईल. बॉडी पार्ट्स ब्लड मधून काय घेणार आहे? ऑक्सिजन. ब्लड मध्ये काय टाकून देईल? CO2. तर बॉडी पार्ट्स मधून बाहेर निघालेला ब्लड हा कोणता असणार आहे? हा असणार आहे डिऑक्सिजनेटेड. हा कोणता आहे? डिऑक्सिजनेटेड. तर मुलांनो, तर हा डिऑक्सिजनेटेड ब्लड बॉडी पार्ट्स मधून बाहेर निघतो आणि सगळाचा सगळा डिऑक्सिजनेटेड ब्लड, जसं मी सुरुवातीला बोललो, हा सगळा कुठे ओपन होतो? राईट ऑरिकल मध्ये. आता ही डायग्राम नीट ऑब्झर्व करा. डायग्राम पूर्ण झाली, आता थोडंसं कन्फ्युजन स्टार्ट होणार आहे. कन्फ्युजन मी तुम्हाला सॉर्ट करून देतो. पहिलं सर्क्युलेशन काय मुलांनो? Right ventricle, lungs, left auricle. पहिलं सर्क्युलेशन काय? Right ventricle. Right ventricle पासून ब्लड कुठे जातं? लंग्स कडे. ब्लड कुठे जात आहे? लंग्स कडे. लंग्स पासून पुढे ब्लड कुठे जातं? Left atrium. कुठे जातं? Left atrium. हे जे सिक्वेन्स आपण आता ड्रॉ केली मुलांनो, याला आपण बोलतो, याला आपण काय बोलतो माहिती मुलांनो? याला आपण बोलतो pulmonary circulation. Pulmonary circulation. Pulmonary circulation म्हणजे ब्लड कुठून कुठे जाणार आहे? राईट वेंट्रिकल पासून लंग्स आणि लंग्स पासून लेफ्ट एट्रियम मध्ये. आता लेफ्ट एट्रियम पासून ब्लड कुठे जातो? Left ventricle. तर आता दुसरं सर्क्युलेशन, दुसऱ्या सर्क्युलेशनची सुरुवात कुठून होणार आहे मुलांनो? सुरू होणार आहे लेफ्ट वेंट्रिकल. लेफ्ट वेंट्रिकल पासून बॉडीचं सगळं ऑक्सिजनेटेड ब्लड जातं बॉडी पार्ट्स कडे. कोणाकडे जातं? Body parts. Body parts मध्ये ब्लड गेलं की त्याच्यानंतर काय होणार आहे मुलांनो? त्याच्यानंतर बॉडी पार्ट्स मधून जो ब्लड बाहेर निघल तो राहील डिऑक्सिजनेटेड आणि हा कोणाकडे जाणार आहे? हा जाणार आहे राईट एट्रियम कडे. हा कोणाकडे जाईल? राईट एट्रियम कडे. आणि ह्यालाच आपण बोलतो, ह्याला आपण काय बोलतो माहिती मुलांनो? Systemic circulation. याला काय बोलतो? Systemic circulation.
Pulmonary circulation म्हणजे काय? ब्लड जाईल right ventricle to lungs to left atrium. आणि सिस्टमिक सर्क्युलेशन म्हणजे काय? Blood will flow from left ventricle to body parts and from body parts to the right atrium. आणि pulmonary circulation plus systemic circulation, pulmonary circulation plus systemic circulation is equal to double circulation. हे लक्षात असू द्या. जो आपला आजचा कन्सेप्ट होता, डबल सर्क्युलेशन म्हणजे काय? Pulmonary circulation plus systemic circulation, म्हणजे ब्लड हार्ट मधून दोनदा फ्लो झालेलं आहे. मुलांनो, डबल सर्क्युलेशन तुमच्या एक्झाम मध्ये खूप हाय वेटेज कॅरी करतो. तुम्हाला हे सगळे जे नावं मी लिहिलेले हे सीईटी मध्ये किंवा नीट मध्ये विचारले जाऊ शकता. तुम्हाला मेनली जे जे शब्द बोर्डवर मी लिहिलेले आहे हे प्रत्येक शब्द एक तर नीट मध्ये, सीईटी मध्ये क्वेश्चन आलेला आहे किंवा यायचे खूप हाय चान्सेस आहे. तर प्रत्येक शब्द डिटेलमध्ये करा. जर या व्हिडिओमध्ये जर काही समजलं नसेल, आम्हाला टेक्स्ट करा, कॉल करा, व्हॉट्सअप करा. We are always available for you. फक्त तुम्हाला एकच गोष्ट करायची मुलांना, अभ्यास करत राहा, करत राहा, करत राहा. बोर्ड एक्झाम बोलता बोलता संपल आणि मग तुम्ही फायनली तुमच्या सीईटीच्या जर्नीकडे शिफ्ट होऊन जाल. सीईटी खूप महत्वाची एक्झाम आहे, जसं मी स्टार्टिंगला बोललो. तर जर तुम्हाला ही एक्झाम तुमची चांगल्या प्रकारे द्यायची असेल तर रस्ता एकच आहे, Target Academy Nashik. मुलांना इथेच थांबतो, पुन्हा एकदा भेटूया एक नवीन टॉपिक घेऊन. तोपर्यंत bye bye, best of luck, see you.